तुमच्या घरातील गादी, सोफा वीस लाखांचा आणि शेतकऱ्याला केवळ एकरी तीन हजार चारशे रुपये मदत, रोहित पवारांचा सरकारला सवाल. सध्या राज्यात अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेलं आहे. या मुद्द्यावरून विरोधी पक्ष सत्ताधाऱ्यांवर टीका करतो आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार रोहित पवार यांनी आज पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendrafadnavis आणि महायुती सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. तुमच्या सरकारी घरात बेडरूमची गादी आणि सोफा वीस लाखांचा आहे आणि आमच्या उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्याला एकरी चौतीसशे रुपये मदत, एवढ्या आलिशान सरकारला ही तुटपुंजी मदत शोभते का, असा संतप्त सवाल रोहित पवार यांनी केलेला आहे. रोहित पवार यांनी नुकतंच त्यांच्या अधिकृत ट्विटरवरून काही ट्विट केले आहेत. यात त्यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीवरून संताप व्यक्त केलेला आहे. नुकताच मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी बावीसशे कोटी रुपयांची मदत जाहीर केल्याने सांगितले होते. आता रोहित पवार यांनी या आकडेवारीवर बोट ठेवत ही मदत अपुरी असल्याचं म्हटलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी बावीसशे कोटीची मदत केली असल्याचं सांगितलं, परंतु मदत कोणत्या दराने दिली हे देखील मुख्यमंत्र्यांनी सांगायला हवं. एकतीस पूर्णांक पाच लाख शेतकऱ्यांना बावीसशे कोटी म्हणजे एका शेतकऱ्याला सरासरी सात हजार रुपये दिलेले आहे. शेतकऱ्यांना देण्यात येणारी मदत आठ हजार पाचशे प्रति हेक्टर म्हणजे चौतीसशे रुपये एकरीप्रमाणे याप्रमाणे देण्यात आलेली एकरी चौतीसशे रुपयात काय होणार आहे, असा सवाल रोहित पवार यांनी केला आहे. तुमच्या सरकारी घरातील बेडरूमची गादी आणि सोफा वीस लाखाचा आणि आमच्या उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्याला एकरी चौतीसशे रुपये मदत, एवढ्या आलिशान सरकारला एवढी तुटपुंजी मदत शोभते का? मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री आणि इतर सर्व मंत्री हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देणार की नाही यावर बोलायला तयार नाहीत. आज या ओल्या दुष्काळात कोरड्या घोषणा आणि खोटी आश्वासने नको, तर सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी अशी मागणी रोहित पवारांनी केलेली आहे.
पात्रा.
तो अजूनपर्यंत अकाउंटमध्ये आलेला नाही. आता म्हणतात की अकाउंटला पाठवलाय पण शेतकऱ्याच्या हातामध्ये पोहोचलेला नाही. आणि आता आपण बघितलं तर अठरा लाख हेक्टरपेक्षा जास्त जमीन या महाराष्ट्राची खराब झालेली आहे, उद्ध्वस्त झालेली आहे. शेतकऱ्याला हाताला काही तिथं मिळणार नाही. म्हणजे मे मध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला म्हणून त्यावेळेसचं नुकसान, कांद्याचं नुकसान, सगळ्या पिकाचं नुकसान, मध्ये तीस पस्तीस दिवस पाऊस नसल्यामुळे उत्पादकताचं नुकसान, आणि जे येणार होतं ते सुद्धा आता पावसाने संपून टाकलेलं आहे. अशा पद्धतीने आमचा शेतकरी हा नुकसानात आहे. पण सरकारकडनं आम्ही सगळेजण अपेक्षा धरून होतो काहीतरी मदत करतील. इलेक्शनच्या आधी जिरायत भागासाठी अठरा हजार रुपये, इलेक्शन झाल्यानंतर साडेआठ हजार रुपये, बागायत भागासाठी इलेक्शनच्या आधी बावीस हजार आणि आता तेरा हजार. म्हणजे इलेक्शन झालं की आमच्या शेतकऱ्याला तुम्ही विसरून जाता. आणि आता जेव्हा केव्हा तुमच्या आता कॅबिनेट बैठका होता, साधा एक शब्द सुद्धा काढत नाही तुम्ही शेतकऱ्याला किती मदत करत आहात असाल. कॅबिनेटमध्ये निर्णय असा होतो की आता सर्व मंत्री हे शेतकऱ्याच्या शेतावर जाणार, काय हरकत नाही. आता सिरसाट म्हणून एक मंत्री पलीकडच्या बाजूलाच करमाळ्यामध्ये आज येणार आहेत. सहा तास दिलेत करमाळा तालुक्याला, त्यातले एक तास शेतकऱ्यासाठी आणि पाच तास हे त्यांच्या कार्यकर्ते आणि पदाधिकारी पक्षाचे त्यांच्या भेटीसाठी. काल मी धाराशिवमध्ये गेलो होतो, शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालंय. तिथं तीस धनगर समाजाचा एक शेतकरी तीस चाळीस गाया त्याच्या वाहून गेल्यात, मेल्यात. तिथं महाजन साहेब येतील असं वाटत होतं, पण जाताना पूल थोडासा धोकादायक वाटला म्हणून महाजन साहेब तिथे गेले पण नाही. तिथून थेट गेले भूमला आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. म्हणजे थट्टा चालली, चेष्टा चालली आहे, या सामान्य लोकांची फक्त मजा बघत आहे हे सरकार. ते कशात गुंतून आहे तर जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करून राजकीय पोळी त्या ठिकाणी भाजून घ्यायची, राजकारण करायचं, याच्यामध्ये हे सरकार फक्त गुंतून आहे. इथं जर आपण बघितलं तर आज या समाजाचा त्या समाजाचा शेतकरी अडचणीत नाही, तर सर्व समाजाचा शेतकरी आज अडचणीत आहे आणि आज बळीराजा खतरे में असं आमचं मत आहे. त्यामुळे लवकरात लवकर मदत ही सरकारकडनं या शेतकऱ्याला झाली.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.